धाराशिव जिल्ह्यामध्ये औद्योगिक गुंतवणूक वाढण्यासाठी आणि तिथल्या रोजगाराला चालना देण्याकरता शासन विविध उपक्रम राबवत असतं. त्या अंतर्गत धाराशिव जिल्ह्यातल्या कुंथलगिरीचा खवा आणि तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या कवड्यांची माळ या दोन्ही उत्पादनांना भारत सरकारनं जी आय मानांकन म्हणजेच भौगोलिक मानांकन दिलंय. बघूया त्यासंबंधीचा हा वृत्तांत.
धाराशिव जिल्ह्यातल्या भूम आणि वाशी तालुक्यात बालाघाटच्या डोंगर रांगांच्या कुशीत शेती हाच प्रमुख व्यवसाय. त्यासोबतच पशुपालनाचा जोडधंदा या तालुक्यात केला जातो. नैसर्गिक वातावरण असल्यामुळे भूम आणि वाशी तालुक्यात दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. या दुधापासून खवा तयार करण्याचा पारंपरिक व्यवसाय या भूम आणि वाशी तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. पूर्वी गावागावात दुधापासून खवा तयार करण्याच्या भट्ट्या चालवल्या जायच्या, परंतु आता यात बदल झाला आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीनं लाकडांच्या साह्यानं चुलीवर भट्टीत खवा तयार केला जायचा. त्यानंतर गॅस इंडक्शनच्या साह्यानं, नंतर विजेवर, तर आता सौर ऊर्जेवर चालणाऱ्या यंत्राद्वारे हा खवा तयार केला जातो. खव्याचा हा प्रवास बदलला असला तरीही त्याची चव आणि रंग मात्र बदललेला नाही.
जी आय भेटत असताना हा जी आय भूमच्याच खव्याला का भेटला? तर या खव्याचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी जी जनावरं आहेत ती डोंगरामध्ये फिरतात, हायजेनिक चारा खातात, ऑर्गॅनिक चारा खातात. त्या चाऱ्यामुळं दुधामध्ये कस निर्माण होतो आणि त्या दुधाच्या दुधाला चव आहे, दुधाच्या चवीमुळे खव्याला चव निर्माण होते. म्हणून भूम तालुक्यातला पेढा असेल, खवा असेल, हा भारतामध्ये सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि याला खूप मागणी आहे.
विशिष्ट रंग आणि चव यामुळे या खव्याला भारताच्या कानाकोपऱ्यातून मोठी मागणी आहे. आता जी आय मानांकन मिळाल्यामुळे या कुंथलगिरी खव्याची नाममुद्रा अर्थात ब्रँड होऊन तो साता समुद्रा पार जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
तर ती जी आपली जिओग्राफिकल इंडिकेशनची रजिस्ट्री असते त्याच्यामध्ये आपल्याला नोंद झाल्यामुळं जे संपूर्ण व्यावसायिक आहेत त्यांना एक स्वतःची एक भौगोलिक ओळख निर्माण होते आणि त्यांना नक्कीच त्यांच्या मार्केटिंगमध्ये त्याचा फायदा होतो. आणि त्यामुळं त्याचबरोबर इतर भागातले जर कुठले जे व्यावसायिक असतील तर ते या नावानं विक्री करू शकत नाही. त्यामुळे ते एक वेगळं मार्केटिंगसाठी एक ॲडिशनल ॲडव्हान्टेज आपल्या सर्व जे इथले जे विक्रेते असतील आणि त्याच्यामुळे त्यामुळं उत्पादन आणि त्याचा विक्रीमध्ये वाढ होण्यासाठी नक्कीच मदत.
तुळजापूरच्या कवड्याच्या माळेचंही ऐतिहासिक, पारंपरिक आणि धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे तुळजापुरात तयार होणाऱ्या या कवड्याच्या माळेला मोठी मागणी आहे.
ही जी काही कवड्याची माळ असेल चौसष्ट योगिनीचं प्रतीक आहे. तर ज्या वेळेला छत्रपती शिवरायापासून हा जो दागिना असेल तुळजाभवानीच्या अलंकारामध्ये त्या ठिकाणी पूजला जातो. आज आपण याला जी आहे जे नामांकन मानांकन या ठिकाणी मिळालेलं आहे, तर त्यामुळं आज आपण आठ ते दहा टनापासून ते वीस टनापर्यंत कवड्याची त्या ठिकाणी विक्री होते. आणि आज हे नामांकन मिळाल्यानंतर याची जी विक्री असेल या ठिकाणी मोठे उद्योगधंदे त्या ठिकाणी येतील आणि जो व्यापार असेल, अर्थकारण असेल, धार्मिक कारण असेल, याच्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचं जे तुळजापूर आहे या तुळजापूरच्या याच्यामध्ये एक वेगळ्या अशा प्रकारचं आपल्याला एक नवीन ठेवा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानी माता, तिच्या पूजेमध्ये पारंपरिक अलंकार म्हणून आणि पोतपरडी या स्वरूपात धार्मिक पद्धतीनं सुद्धा कवड्याच्या माळेचं मोठं महत्त्व आहे. या कवड्यांपासून माळा तयार करण्याचा व्यवसाय या ठिकाणी काही घरांमध्ये केला जातो.
तुळजापूरमध्ये तुळजापूरची कवड्याची माळ याचा परंपरागत व्यवसाय करत आहे. या व्यवसायातून कमीत कमी जवळजवळ दोनशे लोक महिलांना रोजगार मिळत आहे. या व्यवसायाचा धाराशिव जिल्हा उद्योग केंद्र यांनी प्रसार केला. तसेच भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न आणि सहकार्य केले.
आता जी आय मानांकन मिळाल्यामुळे त्यामध्ये मोठी वाढ होऊन औद्योगिकरणाला वाव आहे, तसंच रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. यामुळेच कुंथलगिरी खव्याला आणि तुळजापूरच्या कवड्यांच्या माळेला भारत सरकारनं भौगोलिक मानांकन दिलं आहे. जी आय मानांकन मिळाल्यामुळे या उत्पादनांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढणार असून या दुग्ध उत्पादनाचं तसंच कवड्याच्या माळेसारख्या ऐतिहासिक ठेव्याचं महत्त्व वाढणार आहे. या उत्पादनांची मागणी वाढण्यामुळे मराठवाड्याचा दर्जाही उंचावणार आहे. धाराशिवसारख्या आकांक्षित जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात वाढ होण्यासाठी याचा मोठा लाभ होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.